मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये सायलीने आणि अर्जुनने दोघांनी मिळून गाणं म्हटलेलं असतं आणि अर्जुन हा सायलीचं खूप कौतुक करत असतो आणि म्हणत असतो, thank you तुम्ही मला साथ दिल्याबद्दल असं म्हणत आणि दोघेजणही एकमेकांकडे बघतच राहत असतात आणि सायलीसुद्धा खूपच लाजत असते आणि अर्जुनकडे बघत असते. तर इकडे सर्वच जण खाली बसलेले असतात. तर केदार मात्र साक्षीकडे संशया नजरेनं बघत असतो. साक्षीचं लक्ष हे केदारकडे जाते आणि साक्षी नजर चोरतच म्हणत असते, ओ my God, हा असा का बघतोय, जसं काही मी काही गुन्हाच केलाय. तर त्याच वेळेला साक्षीचा फोन वाजतो आणि साक्षी फोन रिसीव्ह करण्यासाठी चैतन्याला सांगते आणि बाहेर तिथून निघून जाते. तर इकडे अर्जुनचा मित्र समोर येतो आणि सायली आणि अर्जुनचं दोघांचं खूप भरभरून कौतुक करत असतो आणि म्हणत असतो, खरंच खरंच सायली वहिनीने खूप भन्नाट असं गाणं म्हटलं आहे असं म्हणतच सायलीचं आणि अर्जुनचं दोघांचंही खूप कौतुक करत असतो आणि तुमची जोडी खरंच खूप छान आहे असं म्हणत. तर अर्जुन हा सर्वांना थांबवतो आणि म्हणत असतो, कुणाल कुणालशिवाय हा प्रोग्राम पूर्ण होऊ शकत नाही आणि असा एकही दिवस नाही ज्यामध्ये मला कुणालची आठवण आली नाही असं म्हणून सर्वच जण खूपच इमोशनल होतात. आणि अर्जुन कुणालविषयी म्हणत असतो की कुणाल खरंच आज जर असता तर खरंच एक सक्सेसफुल वकील झाला असता. चैतन्य मात्र अर्जुनकडे बघतच राहत असतो आणि अर्जुन मात्र कुणालचे खूप भरभरून कौतुक करत असतो आणि खूप इमोशनल झालेला असतो आणि सर्वच जण इमोशनल झालेले असतात. तर केदारला आठवतं कुणाल, कुणालचा आणि साक्षीचा काहीतरी संबंध आहे का असं कुणाल विचार करू लागतो, पण पण केदारला माटव मात्र काहीही आठवत. तर अर्जुन म्हणत असतो, एक दिवसची गोष्ट होती, मी आणि कुणाल आणि चैतन्य आम्ही तिघेजण एका फिल्ममागे फिल्ममध्ये फिल्म बघायला गेलो होतो. त्याला फिल्म बघण्याची खूप आवड होती आणि ती फिल्म कोणती होती हे आठवण्याचा प्रयत्न करत असतो अर्जुन, पण अर्जुनला मात्र काही आठवत नसतं. चैतन्य मधात मधीच बोलतो आणि म्हणत असतो थ्री इडियट. तर ते बघून सायलीला खूप करमतं आणि दोघेजणही एकमेकांकडे बघून हसतात. तर सायली म्हणत असते, चैतन्य भाऊजी तुम्ही सुद्धा गेला होतात का असं म्हणतच चैतन्याकडे सायली ही माईक बोलण्यासाठी देते. तर चैतन्य तो माईक घेतो आणि समोर जातो आणि म्हणत असतो, three three idiot three idiot ह्या पिक्चरचं नाव आमच्या तिघाची जशी दोस्ती होती तसंच त्या पिक्चरचं नावसुद्धा होतं. तर चैतन्य आणि अर्जुन हे दोघे मिळूनही कुणालचे कुणालचे आणि या दो तिघांचे सर्व काही किस्से सांगू लागतात. आणि आम्ही रंगपंचमीच्या दिवशी आमच्या मागे मुलं लागले होते, आम्ही दोघंजणं पळालो पण कुणाल मात्र मागेच राहिला. त्या तो पूर्णपणे रंगपंचमीमध्ये पूर्णपणे रंगबेरंगी झाला होता, तरीसुद्धा फिल्म बघण्यासाठी आला असं दोघे मिळूनही कुणालच्या सर्व काही आठवणी सांगू लागतात. तर अर्जुन अर्जुन हा चैतन्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि काहीही झालं तरी असं म्हणतो. तर चैतन्य त्याचं वाक्य पूर्ण करतो आणि म्हणत असतो, काहीही झालं तरी आम्ही नव्वद वर्षाचे झालो तरीही फिल्म बघायची सोडायची नाही असं त्याचं वाक्य पूर्ण. आणि कुणालच्या आठवणीमध्ये ते दोघंजणी खूपच इमोशनल होतात. तर अर्जुन हा सायलीजवळ जाऊन उभा राहतो. तर अर्जुनचा मित्र समोर येतो आणि म्हणत असतो, हाय गाईज, असं असं इमोशनल नाही व्हायचं, मी त्याच्या घरच्याकडून सर्व काही आपल्या आठवणी घेतल्या आहेत असं म्हणतच त्याचे फोटो सर्वच जण लावू लागतात आणि सर्वच जण त्या फोटो लावू लागतात.
असं.
तर तर अर्जुन हा खाली येतो आणि सर्वांना भेटू लागतो आणि सर्वच जण एकमेकांना भेटू लागतात आणि म्युझिक म्हणतच गाणं म्हण गाणं म्हणतच सर्वच जण डान्स करू लागतात.
तर.
तर सायलीही तिथे फोटो लावत असते आणि सायलीचं लक्ष एका फोटेकडे फोटोकडे जातं आणि त्यामध्ये साक्षी ही कोणत्या कोणत्या तरी मुलाला भेटत आहे असं तिला वाटतं. तर पण तो मुलगा कोण असेल त्या फोटोकडे बघून तर सा सायलीही विचार करत असते, पण सायलीला मात्र काही त्या मुलाचा चेहरा दिसत नसतो. तर इकडे प्रिया ही म्हणत असते, बाबा आपण मागच्या साईडला बसायचं का, मागच्या साईडला सर्व काही खुर्च्या रिकाम्या आहेत. तर हो म्हणत असतो. तर तेवढ्यातच तिथे नागराज दिसतो. तर रविराज हा गप्प उभा राहतो. तर नागराज हा गुंडासोबत गोष्टी करत असतो आणि म्हणत असतो, महिपत हा जेलमध्ये असल्यामुळे आपल्याला त्याची कामे सर्व आपल्यालाच करावे लागतील. तर म रविराज हा प्रियाला म्हणत असतो, तू गप्प बस, मला याचं सर्व काही बोलणं ऐकू दे.
दे.
तर नागराज हा गुंड्याला म्हणू लागतो की आपल्याला सर्वात प्रथम ही वसुली करायची आहे आणि हे सर्व काही बोलणं रविराज ऐकत असतो आणि रविराज म्हणत असतो, तर रविराज म्हणत असतो म्हणजे महिपतचं सर्व काम नागराज करतोय आणि म रविराजला नागराजचा खूप राग येतो. तर ते गुंडे म्हणत असतात, आम्ही तुम्हा आम्हाला तुम्ही लिस्ट पाठवा, आम्ही सर्व एक एक पै त्यांच्याकडून वसूल करून घेऊ असं गुंडे म्हणत असतात. तर इकडे तर सायली विचार करू लागते, पण ही साक्षी साक्षीची आणि चैतन्य भाऊजीची ओळख आधीपासून होती का? पण चैतन्य भाऊजी तर समोर उभे आहेत, मग ही साक्षी कुणाला भेटत आहे आपण? आणि ह्या साक्षीने या साक्षी ही यांच्यासोबत कॉलेजला होती का? पण साक्षीने तर लॉ केलं नाही असं खूप विचार करत असतात आणि तिच्या मनामध्ये खूप गोंधळ असतो. ती अर्जुनला बोलवण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन मात्र डान्स करण्यात खूपच गुंग असतो. तर सा सायली ही तो फोटो पदराच्या खाली लपून ठेवते. तेवढ्यातच तिथे साक्षी येते आणि साक्षी अर्जुनला आणि चैतन्याला एकत्रित बघून खूपच घाबरते आणि म्हणत असते, खरंच हे दो मला ज्याची भीती होती ते तर होत नाहीये ना, चैतन्य आणि अर्जुन हे दोघेजण. तर साक्षी म्हणू लागते की अर्जुनचं आणि चैतन्याचं पॅचअप नाही झालं झालं पाहिजेत, कारण या दोघांचं जर पॅचअप झालं तर माझ्यासाठी खरंच खूप धोकादायक असेल असं म्हणू लागते. आणि हे चैतन्य आणि अर्जुन हे दोघेजणही डान्स करू लागतात. तर साक्षी ही या दोघांकडे बघतच राहते. तर केदार हा साक्षीकडे येतो आणि साक्षीला बोलण्याचा प्रयत्न करू लागतो.
आणि ते सर्व काही सायली बघते आणि सायलीला त्या दोघांचं बोलणं ऐकायचं असतं. तर सायली ही तिची पर्स हातामध्ये घेते आणि पर्समध्ये फोटो ठेवते आणि केदारचं आणि साक्षीचं बोलणं ऐकण्यासाठी त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तर केदार म्हणत असतो, साक्षी तुझी तुझी आमच्या कॉलेजमध्ये काही ओळख होती का? तुझी कुणालसोबत काही ओळख होती का? मला काहीतरी आठवते. तर साक्षी म्हणत असते, कुणाल कुणाल म्हणतच साक्षी खूपच घा घाबरते आणि तर केदार म्हणत असतो, साक्षी तुझा आणि के के कुणालचा काही संबंध होता का? तर साक्षी घाबरतच म्हणत असते, नाही, मी कुणालला नाही ओळखत. तर केदार म्हणू लागतो, आत्ताशीच तर चैतन्य आणि अर्जुन हे दोघेजणही कुणालविषयी बोलत होते. ते ऐकून साक्षीच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि साक्षी म्हणू लागते, म्हणजे दोघेजणही बोलत होते एकत्रित. हे ऐकून साक्षी खूपच चिडते आणि केदारला म्हणत असते, एक मिनिट, पण माझ्याशी माझ्याशी कोणत्याही फ्रेंडचं आणि कोणत्याही याचं मला माझ्याशी विचारायचं नाही, मला मी कुणाला मी कुणालाही ओळखत नाही असं म्हणून तू ती खूपच चिडते केदारवर. केदार म्हणत असतो, ओके ठीक आहे असं म्हणतच केदार हा बाजूला जातो आणि साक्षी ही तिथून निघून जाते. आणि साक्षी म्हणत असते, खरंच बापरे, हे खूप माझ्यासाठी तर खूपच डेंजर आहे. आणि हे सर्व काही बोलणं सायलीने ऐकलं असतं आणि सायली विचार करत असते. तर साक्षी मात्र खूपच घाबरलेली असते आणि साक्षी विचार करू लागते, बापरे, याने तर माझा कुणाशी संबंध जोडून दिला, हे तर माझ्यासाठी खूपच डेंजर आहे. तर सायली ही सायली ही केदारजवळ जाते आणि म्हणत असते, केदार भाऊजी, मी आत्ताशी तुमचं आणि साक्षीचं बोलणं ऐकलं, साक्षीचा आणि कुणाल भाऊजीचा काही संबंध होता का असं म्हणत असतं. तर केदार म्हणत असतो, नाही, कारण साक्षी ही नाही म्हणत आहे, पण मी तिला एक दोन वेळेस आमच्या कॉलेजमध्ये बघितलंय कुणालसोबत असं म्हणत असते. तर केदार तर केदार म्हणत असतो, साक्षी नाही म्हणते ना, तर माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल असं म्हणतच केदार तिथून निघून जातो. तर सायली मात्र विचार करत असते आणि सायलीला अर्जुनचं सर्व काही बोलणं आठवतं. अर्जुनने कुणालविषयी सांगितलेलं असतं की कुणालने एका मुलीच्या मुली मुलीच्या प्रेमामध्ये होता आणि ती मुलगी त्याला सोडून श्रीमंताकडे गेली आणि श्रीमंताच्या श्रीमंतासोबत लग्न केलं म्हणून कुणालने स्वतःचा जीव स्वतःचा जीव गमावला. तर सायली म्हणत असते, म्हणजेच ती मुलगी साक्षीच का असं सा सायलीला संशय येऊ लागला. तर इकडे रविराजने सर्व काही नागराजचं बोलणं ऐकलेलं असतं आणि नागराज हा त्या गुंडांना पैसे देतो आणि म्हणत असतो, हे काम सर्व काही झालंच पाहिजे. तर रविराजला मात्र खूपच राग आलेला असतो आणि म्हणत असतो, म्हणजे माझा माझा सक्का भाऊ हा त्या महिपतच्या बाजूला बोलतोय आणि महिपतची मदत करतोय. तर प्रिया म्हणत असते, बाबा मला माहिती होतं, मला त्यांनी सांगितलं होतं की मी त्या महिपतची मदत करणार आहे, पण मग रविराज म्हणत असतो, मग तू मला का नाही सांगितलंस? तर प्रिया म्हणत असते, बाबा पण मला नव्हतं माहिती की तो महिपत एक गुंडा आहे असं म्हणतच प्रिया ही नागराजचे नागराजच्या विषयी रविराजच्या मनामध्ये खूप सारा दोष निर्माण करतो आणि रा नागराजचीही वाट लावून दे. तर प्रिया म्हणत असते, बाबा पण आता तुम्ही काय करणार? तर रविराज म्हणत असतो, मी आता जातो आणि त्या नागराजकडे बघतोच. तर प्रिया म्हणत असते, बाबा मला तुमच्या दोघां भावामधलं भांडण नाही बघवता येणार, मी इथून जाऊ का? तर रविराज हो म्हणत असतो आणि प्रिया तिथून निघून जाते. तर इकडे पुन्हा एकदा सर्वजण कुणालच्या आठवणीमध्ये खूपच इमोशनल होत असतात. तर सायली ही अर्जुनजवळ येते आणि म्हणत असते, प्लीज एक मिनिट येता का, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं. आणि सर्वच जण त्या दोघांकडे बघतच राहतात. तर इकडे सा सायली ही सर्व काही अर्जुनला सांगणारच, तेवढ्यातच साक्षी ही फोनवर बोलण्यासाठी बाहेर येते आणि सायलीला साक्ष सायली ही साक्षीला बघते आणि अर्जुनला तो फोटो दाखवत नाही आणि गप्प उभी राहते. तर पुढील भागामध्ये तर पुढील भागामध्ये सायली ही अर्जुनला फोटो दाखवते. तर अर्जुनच्या समोर आलेलं असतं. तर अर्जुन विचार करू लागतो, म्हणजे कुणालची जी गर्लफ्रेंड होती ती साक्षीच होती. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.